माझी साईबाबांवर खूप खूप श्रद्धा आहे आणि पती पत्नी आम्ही 5 वर्ष कंटिन्यू पायी पायी गेलेलो आहे. ह्याच महिन्यामध्ये दिवाळी झाल्यानंतर गुजरातच्या भाविकांमध्ये आणि आज पुन्हा योग आला.
नमस्कार. आणि आज आम्ही अचानक निघालेलो आहोत, शिर्डीला निघालो आहोत साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी आणि मोहनदरी घाटात आहोत. अचानक आज सकाळी थोडं लेट उठलो, थंडी खूप आहे आणि मस्त मस्त मुगाचे भजे मीरानी केलेले होते आणि हे भजे खात असताना साईबाबांची आठवण आली आणि साईबाबांनी शिर्डीला बोलवलं. आता वाजता आहेत 1:45 ते 2 वाजता आहेत आणि आम्ही नाशिकवरून निघालेलो आहोत. मीरा बरोबर आहे मागे, पुढे मीरा. <laughs> आणि हे पॅक झालेले आहे, ऊन आहे छान छान आणि आनंद घेत चाललेलो आहोत बुलेटवर सागर दादाच्या. आणि बघा किती छान छान ही फुलं आहेत. पुढे गारगोटी संग्रहालय आहे आणि ह्या बाजूने चाललेला आहे रस्ता, खूप भारी आहे. छान छान बाईकवर मजा येते, आनंद वाटतो आणि उत्तराखंडात जाण्याची इच्छा आहे बाईकवर. कुणी आहे का जोडीदार मला असेल तर नक्कीच मला सांगा. छान छान एक महिनाभर उत्तराखंडची यात्रा करायची आहे बाईकवर. मीरा नाही येऊ शकणार माझ्याबरोबर एवढ्या लांब, त्यामुळे कुणी मित्र जोडीदार असेल तर आपण नक्कीच जाऊया. चला साईबाबांचं दर्शन करून येतो मग आता आम्ही. ओम साईराम.
आम्ही शिर्डीला जात असताना आता थांबलेलो आहे सगळे फाटा. हा जो रस्ता हा एक कोपरगावकडे गेलेला आहे आणि छानपैकी आमचा प्रवास चालू आहे. थोडं लेट निघालो. देरडे फाटा आहे, देरडे चांदवडा देखील हा रस्ता जातो या साईडने. आणि आता इथून जवळ आहे एक 15 किलोमीटर. छानपैकी मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो. बऱ्याच वेळेस आम्ही 5-6 वेळेस शिर्डीला पायी गेलेलो आहोत गुजरातमधील पालखीमध्ये आणि याच मार्गाने प्रवास केलेला आहे. आता बराचसा या रस्त्यावर जे आहे ती ट्रॉफिक कमी झालेली आहे आणि अतिशय छान असे साई पालखी मार्ग वगैरे काढण्यात आलेले आहे. छानपैकी आता आम्ही हा प्रवास करतो आहे आणि चहा घेण्यासाठी थांबलो होतो. गुळाचा चहा घ्यायचा होता, परंतु गुळाचा चहा या ठिकाणी भेटलेला नाही. मागे मीरा मस्तपैकी आता चहा घेतोय आम्ही.
फोनवर बोलते. दादा, चहा गरम आहे, द्या ना हो. हा कुठला फाटा? देरडे फाटा का? झगडे फाटा कुठे आला?
3 किलोमीटर.
3 किलोमीटर. पाण्याची बाटली घेतलेली आहे, चहा घेतलेला आहे. आता मस्त मस्त चहा घेतोय आम्ही आणि छान असा आनंद एन्जॉय घेतोय. साईबाबांचं दर्शन करणार आहोत आता लवकर. नाही घेतलं पाणी, <laughs> चाललो. याच छानशा बुलेटवर मीरा आणि मी छान छान प्रवास केलेला आहे. खूप जोरात चालते हो बुलेट. अगदी एक तासामध्ये सिन्नरवरून 40-45 मिनटं सिन्नरवरून शिर्डीला पोहोचलो आहोत आम्ही. पुढे देवाचं साईबाबांचं दर्शन वगैरे आम्ही आपणास दाखवू शकत नाही, कारण की फोन दुकानात जमा करावं लागतं लॉकरमध्ये. आणि मग आम्ही छानपैकी दर्शन घेतलं आहे रांगेमध्ये. साई द्वार फुल भंडार या दुकानामध्ये छानपैकी 100 रुपये दिले. गाडी पार्किंग याच ठिकाणी लावली. प्रसाद देखील घेतला.
मस्त छानपैकी आमचं साईबाबांचं दर्शन झालेलं आहे.
छान आहे दुकान.
आणि पत्रकार असलो तरी कुठलंही VIP दर्शन घेतलेलं नाही, रांगेत दर्शन घेतलेलं आहे. 40-45 मिनटं लागलेले आहे आणि आज छान वाटलं. अचानक झालेलं दर्शन आमचं हे. साईबाबांची ट्रिप नाशिकवरून 100 किलोमीटर अंतर आहे आणि अतिशय छान असं दर्शन झालेलं आहे. गर्दी कमी होती. आंध्रा आणि तामिळनाडू वगैरे या भागातून मोठ्या प्रमाणात भाविक आहेत आणि मस्तपैकी दर्शन, या ठिकाणचं नियोजन. बुंदीचे लाडू घेतलेले, बाबांचा प्रसाद तसेच बुंदी घेतलेली आहे. मस्त चहा देखील घेतलेला आहे फ्रीमध्ये प्रसाद म्हणून भेटलेला. आणि 2 वर्ष झाले आलो नव्हतो. आता तिरुपती बालाजीसारखीच छान छान व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हॉल असतात आणि त्या हॉलमध्ये भाविकांना जास्त त्रास होऊ नये म्हणून हॉलमध्ये बसवतात. त्या ठिकाणी चहा वगैरे देखील दिला जातो. छान अशी साई संस्थांकडून सोय करण्यात आलेली आहे. रस्त्यावर पार्किंगचे देखील अनेक व्यक्ती येतात. पुढे 100-150 रुपयाचा प्रसाद घेतला की आपल्या गाडीची पार्किंगची व्यवस्था होते. पैसे घेत नाही पार्किंगचे वगैरे, प्रसादाचे पैसे लागतात. एकूणच शिर्डीला आल्यानंतर छान छान वाटलेलं आहे आणि साईबाबा महाराज आम्हाला परत पुन्हा एकदा बोलवा. हे समोर आपण जे बघतोय ते साई पालखी उद्यान आहे शिर्डी नगर परिषद. आणि आता उशीर झालेला आहे, 4:45, 5 वाजता आहे आणि नाशिकची वाट आता आम्ही धरतोय. मीरा आणि मी दोघंच आहोत. आणि मीरा, तुला बोलायचं आहे थोडं. छानपैकी दर्शन झालेलं आहे. दर्शन कसं झालं?
छान झालंय.
आजची ट्रिप
पण छान झाली.
थोडा प्रसाद देखील घ्यायचा होता, पण उशीर झालेला आहे. त्यामुळे जो अन्न प्रसादालय आहे या ठिकाणी आम्ही जाणार नाही आहेत. तर छानपैकी निघतोय आता. आपण देखील या साईबाबांना छान छान दर्शन घ्या. रस्त्यावर आहे ना बऱ्याच ठिकाणी टू व्हीलरवर येत असाल किंवा जोडीने येत असाल तर आपण घोडा करून शक्यतो मागच्या व्यक्तीने बसा, कारण खूप खूप गतिरोधक आहेत, त्यामुळे पडू शकतं. आणि या व्यवस्थित छान छान. Bye bye. Om Sairam.
घोडा काय असतो?
अचानक नाश्ता करता करता ठरलेली साईबाबांची आमची आजची ही ट्रीप. आणि छान छान सोमवार दुपारी 1:30 वाजता नाशिकवरून निघालो, 3:15ला शिर्डीला आलो आणि रांगेत छानपैकी दर्शन घेतलं. 4:30 4:45 झाले आणि आता 5 वाजता निघालेलो आहे. आणि बरोबर घरी नाशिकला तर नाशिक रोडला जवळपास 6 वाजून 10 मिनिटांनी पोचलो आणि घरी पोचायला 6:45 झाले. छान छान ट्रीप, लय भारी. आज पुन्हा एकदा मागे वळून बघताना मागे कंटिन्यू 6 वर्ष आम्ही पायी पायी पालखीमध्ये येत होतो. आणि छानपैकी बघा उन्हामध्ये सकाळी सकाळी नाश्ता करायचो, जेवण करायचो. अक्षरशः पायाला फोड यायचे, पण तेही खूप छान वाटायचे. आणि साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईल, तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. वाट हाय ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट हाय ती वळणाची, आले पायाला ते फोड. फोड वाटतात ही गोड. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. पुन्हा साईबाबांनी जर का पायी बोलवलं तर नक्कीच पुन्हा एकदा शिर्डीला नक्की नक्की येईल. आता अनेक ठिकाणी भक्तनिवास झालेले आहेत. त्याचप्रमाणे रस्ता देखील खूप छान झालेला आहे. रस्त्याच्या बाजूने साई पालखी मार्ग देखील काढण्यात आलेला आहे. छान छान आजचा दिवस गेलेला आहे.